नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, तुम्ही असाल किंवा अगदी मी असेल, आपल्या आयुष्यात एक तरी आपला शत्रू असतो. बऱ्याच वेळा आपला शत्रू आपल्या जवळचा असतो. आपल्या घरातलाच एखादा व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागतो. कधी कधी आपल्या शेजारी राहणारा एखादा व्यक्ती सतत आपल्याशी शत्रुत्वाने वागतो. कधी कधी आपण ज्याला मित्र मानतो, सगळ्यात जवळचं मानतो, ज्याच्यावरती सगळ्यात जास्त विश्वास टाकतो, तोच विश्वासघात करतो. आपला तोच चांगला मित्र आपला शत्रू होतो. असं कुणीच नसेल की ज्याला शत्रू नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात असंख्य शत्रू असतात, पण कमीत कमी आपल्याला एक तरी शत्रू असतो आणि तो शत्रू सतत आपल्याला त्रास देतो. आता शत्रू कसा ओळखायचा ते मी अगोदर तुम्हाला सांगते. समजा तुमच्या कामात सतत अडचणी येत असतील, तुम्हाला यश मिळाल्यानंतर तुमच्या मागे काहीतरी वाईट पीडा सुरू होत असेल, म्हणजे एखादी नवीन वस्तू घरात घेतली की लगेच घरात आजारपण येत असेल, घरात पैसा टिकत नसेल, घरात अचानक वादविवाद होत असतील, पतीचं आणि पत्नीचं पटत नसेल, घरामध्ये सतत क्लेश होत असतील, जर तुम्ही व्यवसाय सुरू केलाय त्या व्यवसायामध्ये सुरुवातीला व्यवस्थित म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होत होता, दुकानामध्ये चांगलं गिराईक लागत होतं, पण अचानक तुमच्या दुकानाला कुठेतरी नजर लागल्यासारखी तुम्हाला वाटत असेल, गिराईक थांबलं असेल, नफा होत नसेल, तोटा जास्त होत असेल, जर अमावस्येला किंवा पौर्णिमेला कुणीतरी घराच्या बाहेर लिंबू आणून टाकत असेल, कुणीतरी काहीतरी बाधित करत असेल, तर समजून जा कुणीतरी शत्रू आहे जो करणी बाधा करतोय, नजर लावतोय, तंत्रमंत्र करतोय किंवा सतत आपल्या कामात काहीतरी गोष्टी करून अडथळे आणतोय. बघा, शत्रू हा नेहमी शत्रू असतो, तो कधीच चांगला नसतो आणि आपल्या आयुष्यात सुद्धा शत्रू असणं हे कधीच चांगलं नसतं. आज मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय जर करायला तुम्ही सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात कितीही मोठी बाधा असेल, कितीही शत्रूंचा त्रास असेल, कुणी कितीही तुम्हाला त्रास देत असेल, तंत्रमंत्र काहीही करत असेल, ते सगळ्याच्या सगळं त्यावर उलटलं जाईल. जो व्यक्ती तुम्हाला सतत त्रास देतोय, तुम्हाला रडवतोय किंवा सतत तुमच्या कामात तुम्हाला अडथळे आणतोय, हा एक उपाय जो तुम्हाला सांगतीये तो तुम्ही केला की तोच व्यक्ती तुमच्यासमोर रडणार, तोच व्यक्ती तुमच्या पायाशी येणार, तोच व्यक्ती त्याच्या आयुष्यात किंवा त्याच्या घरात पूर्णतः नष्ट होणार. आता नष्ट होणार म्हणजे त्या व्यक्तीला काहीतरी होईल असं नाही, पण त्याने जे तुमच्यावर केले ना ते मग सगळं त्याचं त्याच्यावरती उलटायला सुरुवात होईल. मग जो त्रास त्याने तुम्हाला दिला होता तोच त्रास त्याला होईल. आता काय करायचं आहे तर आठवड्यातील कुठल्याही दिवशी जो दिवस तुम्हाला आवडतोय, कुणाला शनिवार आवडतो, कुणाला रविवार आवडतो, कुणाला सोमवार, मंगळवार, कुठलाही दिवस, पण स्पेसिफिक मी जेव्हा उपाय करते मी शनिवारीच करते, कारण शनिवारी केलेले उपाय हे लवकर लागू पडतात. तुम्हाला जो दिवस आवडतोय त्या दिवशी संध्याकाळी आठ ते रात्री बारा या दरम्यान हा उपाय करायचा आहे. बघा, आठ ते बारा घरातल्या कुठल्याही एका कोपऱ्यात, आपल्याच घरातल्या कुठल्याही एका कोपऱ्यामध्ये एक आसन घालून काहीतरी चटई वगैरे घ्या, त्याच्यावर बसा. आपल्या समोर फक्त दोन लवंगा ठेवा. फुलवाली अख्खी शाबीत लवंग, तुटलेली फुल खडलेली अशी नको, शाबीत म्हणजे व्यवस्थित असणारी फक्त दोन लवंग घ्यायची. भीमसेनी कापराची वडी घ्यायची आणि एक मातीची पंटी घ्यायची, सोबत एक लिंबू घ्यायचं. सगळ्यात पहिले काय करायचं तर आपण जिथे बसलेले आहोत आपल्या समोर आपल्या समोर एक मातीची पंती ठेवायची. त्या मातीच्या पंटीमध्ये लिंबू ठेवायचं. लिंबाच्या वरती कोळशाने किंवा काळ्या रंगाच्या पेनाने त्या व्यक्तीचं नाव लिहायचं जो व्यक्ती तुम्हाला खूप त्रास देतोय, कुणीही असेल मग त्या व्यक्तीचं फक्त नाव त्या लिंबावरती लिहायचं. आता हे लिंबू मातीच्या पंटीमध्ये तुम्ही जिथे बसलाय तिथे तुमच्या समोर ठेवायचं. जे दोन फूलवाले तुम्ही लवंग घेतलेले आहेत, हे दोनही फूलवाले लवंग जे आहेत हे काळ्या मोहरीच्या तेलात बुडवायचे. थोडं काळ्या मोहरीचं तेल घ्या, बाजारात कुठेही काळ्या मोहरीचं तेल मिळतं, एक चाळीस ते पन्नास रुपयाला त्याची मोठी बॉटल मिळते. बऱ्याच वेळा हे तेल आपल्याला उपायांसाठी वापरता येतं, म्हणून एक बॉटल आपल्या घरामध्ये आणूनच ठेवा. आता जे मोहरीचं तेल घेतलेलं आहे ते एका वाटीत घेतलं, चमच्यात घेतलं तरीही चालेल. या तेलामध्ये दोनही शाबीत लवंगा बुडवायच्या. दोनही शाबीत लवंगा व्यवस्थित बुडवल्या म्हणजे त्यांची फुलं बुडवायची. फुलं बुडून झाल्यानंतर दोनही शाबीत लवंगा एका काळ्या धाग्यात बांधायच्या. काळ्या रंगाचा सूत धागा आपण ज्याने कपडे शिवतो, स्टिच करतो, तुम्ही तो धागा घेतला तरीही चालेल. जो कुठला काळा धागा शक्य असेल तो घ्यायचा आणि दोनही लवंगा त्या धाग्यात बांधायच्या. आता ही लवंगांची जी, जी जुडी आपण घेतलेली आहे ही लवंगांची जुडी त्या लिंबावर ठेवायची. मातीची पंटी, त्याच्यावरती लिंबू आणि त्या लिंबाच्या वरती दोनही लवंगांची जुडी ठेवायची. जेव्हा लवंग तुम्ही त्या लिंबावरती ठेवाल, जेव्हा लवंग त्या लिंबावरती ठेवाल तेव्हा तुम्हाला फक्त एवढंच मनात आणायचं आहे की आज माझा हा शत्रू संपतोय, माझ्या मागे माझ्या आयुष्यात लागलेली ही शत्रुबाधा आज नष्ट होतीये, माझ्या शत्रूचा नाश होत आहे आणि आजपासून माझ्या आयुष्यात ही शत्रुबाधा नसणार आहे. एवढं एकच चित्र डोळ्यासमोर आणायचं, एवढंच एक मनामध्ये ठेवायचं. दोनही लवंगा तिथे ठेवायच्या आणि मग त्याच्यावरती कापराच्या वड्या ठेवायच्या. दोन चार पाच जेवढ्या शक्य तेवढ्या त्याच्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवा. आता कापूर ठेवल्यानंतर तुम्हाला बघा, कापूर ठेवल्यानंतर तुम्हाला तो कापूर पेटवायचा आहे. जसा कापूर पेटेल, जशी त्यातून अग्नी बाहेर पडेल, ज्वाल बाहेर पडेल, तसं तुम्हाला तिथे बसून जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. जोपर्यंत कापूर विझत नाहीये, जोपर्यंत त्यामध्ये ठेवलेली लवंग संपत नाहीये, आता थोडीफार शिल्लक राहिली चालेल, पण जोपर्यंत ती लवंग जळत नाहीये, लिंबाला शेक लागत नाही अग्नीचा, तोपर्यंत तुम्हाला तिथे बसून हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र खूप सोपा आहे पण अत्यंत प्रभावी आहे. बघा व्यवस्थित ऐका किंवा एखाद्या कागदावरती लिहून घ्या. मंत्र आहे क्रीम क्रूम, बघा क्रीम क्रूम सर्व शत्रू, क्रीम क्रूम सर्व शत्रू पीडाय नाशाय स्वाहा. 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 हा मंत्र तुम्हाला तिथे बसून ती अग्नी विझेपर्यंत कंटिन्यू म्हणायचा आहे. ठीक आहे, हा मंत्र तुमचा म्हणून झाला, अग्नी तिथे विझली, कापूर जळाला, लवंग जळाली की त्याच्यानंतर हे लिंबू जे आहे थोडंसं थंड होऊ द्या. गरम लिंबू उचलू नका, नाहीतर हात भाजेल. थोडंसं ते थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर ही मातीची पणती घराच्या बाहेर घेऊन जा. हे लिंबू कुठेही एखाद्या झाडाखाली फेकून द्या. त्याच्यावर असणारी जी लवंगाचा लवंगाची म्हणजे लवंगाची जी विभूती असेल, जी जळालेली लवंग आहे ती सुद्धा घराच्या बाहेर टाकून द्या. फक्त टाकत असताना कुणाचा त्यावर पाय पडणार नाही किंवा सहसा कुणाचा हात वगैरे लागणार नाही अशा ठिकाणी टाकू नका. अडगळीची जागा असेल, एखादी गटार असेल, मोकळी जागा असेल किंवा खूपच असं एखादं रान शेत असेल तर त्याच ठिकाणी हे लिंबू आणि बाकीच्या गोष्टी टाकून द्या. मातीची पणती हवी असेल तर पुन्हा घरामध्ये घेऊन या. घरात आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवा, म्हणजे घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातावर आणि पायावर पाणी घ्या आणि मग घरामध्ये प्रवेश करा. बघा हा उपाय तुमच्या आयुष्यात तुम्हाला जो शत्रू त्रास देत होता, जो शत्रू तुम्हाला सतत विघ्न आणत होता, त्या शत्रूचा नाश करण्यासाठी शंभर टक्के तुम्हाला अनुभवी ठरेल. आता हा उपाय तुम्हाला फक्त एकदाच करायचा नाहीये. मी या शनिवार करते तर पुढचे चार शनिवार म्हणजे पुढचे तीन शनिवार, हा शनिवार पकडून तीन शनिवार, तुम्ही मंगळवार करताय तर हा मंगळवार पकडून पुढचे तीन मंगळवार, म्हणजे तुम्ही जिथून हा उपाय करताय तिथून तुम्हाला चार वेळा हा उपाय करायचा आहे. एका महिन्यामध्ये तुम्हाला फक्त चार वेळा हा उपाय करायचा आहे. सलग चार वेळा जर तुम्ही हा उपाय केला, तुम्हाला सांगते आयुष्यात कधीच कुणीच तुमच्या घराकडे, तुमच्या आयुष्याकडे किंवा तुमच्याकडे वाईट नजरेने बघणार नाही. कुणीही तुमचं वाईट करण्याचं मनात आणणार सुद्धा नाही. हा उपाय तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात आणि तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या प्रत्येक शत्रूचा नाश करेल. कितीही कोणी त्रास दिलेला असेल, कितीही वाईट केलेलं असेल तर सगळंच्या सगळं या उपायाने संपेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.